आज आहे ना मी इतक्या सोप्या तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहे ना, ह्या एक्सरसाइज तुम्हाला माहिती असतील, पण स्टेप बाय स्टेप तुम्ही या एक्सरसाइज कशा करू शकता आणि पूर्ण बॉडीचा फॅट कसा कमी करू शकता हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. मी जरी तुम्हाला दाखवते सांगते तर तुम्ही नुसतं बघून ऐकून नाही होणार आहे ना, तुम्हाला मेहनत पण करावीच लागेल. तर व्हिडिओ बघता बघता पण तुम्ही या गोष्टी करू शकता, जस्ट या एक्सरसाइज करू शकता. इतक्या सोप्या आहेत ना, सहज कोणीही करू शकतं. तुमचं वय आहे का जास्त, तुम्ही करू शकता. तुमचं खूप जास्त 100 पर्यंत वजन गेलेलं आहे का, तुम्हीही करू शकता. 60 किलो वजन आहे, तुम्हीही करू शकता. खूप सोपे आहेत आणि इतक्या फायदा करतात ना मांड्यांना, पोटाला, हाताच्या दंडांना, ब्रेस्टला, म्हणजे जिथे जिथे ओव्हरऑल आपला फॅट आहे ना तिथे बराबर काम करणाऱ्या ह्या एक्सरसाइज आहेत. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या, खूप कामाचा व्हिडिओ शेअर पण करायला विसरू नका. आता काय करायचंय, सर्वप्रथम त्या पोझिशनला यायचं. आता कसं आहे, लगेच उथल पुथल होत नाही ना शरीराची, मग थोडंसं बॉडीला एक्सरसाइजसाठी आपल्याला तयार करायचं असतं. तर असं जस्ट इथे कमरेवरती हात दिले मी, ठीक आहे. या पोझिशनला just 1 2 3 4 5, reverse round, 1 2 3 4 5, release. आता नेक्स्ट काय करायचंय, जस्ट या पोझिशनला आले, इथे एक हात भिंतीला ठेवू शकता जर भिंत जवळ असेल तर, नसेल तर हा कमरेवरती पण ठेवू शकता, मी खाली पण ठेवू शकता. जस्ट 1 2 3 4 5. आता मी कितीही तुम्हाला 5चा राऊंड दाखवलाय किंवा 10चा दाखवलाय तर तुम्हाला याचा 20चा, 30चा, 40चा असाच राऊंड करायचा आहे तुमच्या हिशोबाने. जस्ट दुसऱ्या साईडला 1 2 3 4 5 अँड रिलीज. आता नेक्स्ट या पोझिशनला आली, हात या पोझिशनला, 1 2, वरच्या हाताकडे बघायचं, 3 4 5 6 7 8 9 10, रिलीज. ठीक आहे. आता आपल्याला एक्सरसाइजला सुरुवात करायची. थोडीशी बॉडी आपली रिलीज झालेली आहे. आता अजून एक स्टेप आपण करायची जस्ट या पोझिशनला. आता पाठीमागे भिंत असेल तर भिंतीला टच करू शकता, नसेल तर जस्ट या पोझिशनला तुम्ही करू शकता. Just start, 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10, release. आता एक्सरसाइजला सुरुवात. जस्ट या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and next. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and release. Next तिसरी एक्सरसाइज. जस्ट याच पोझिशनला आपण थोडीशी पुढे येते. Just 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Release. Next काय करायचं आहे, एक हात कमरेवरती ठेवायचा, एक हात मानेवरती ठेवायचा. थोडंसं अंतर करायचं पायामध्ये. Just 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and just 10. Release. आता ह्या एक्सरसाइज मी तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवते ना, सेम व्हेरिएशन ठेवायचं, मागे पुढे करायचं नाही. बघा एक्सरसाइज तुम्हाला ह्या माहितीच आहेत, पण स्टेप बाय स्टेप कशा करायच्या त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. दुसऱ्या साईडला same position. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Release. Just he next exercise या पोझिशनला, हातवरती जस्ट या पोझिशनला असते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Just release. प्रत्येक एक्सरसाइजचा 40-40चा राऊंड हा घ्यायचाच आहे. आता नेक्स्ट या पोझिशनला आली, जस्ट हाताला घट्ट असं करून घेतलं, हात वरती नेले. Just 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. Release. बसायचं आहे. जस्ट या पोझिशनला आली. आता तुम्हाला इथे अजून पण एक एक्सरसाइज करू शकता. जस्ट या पोझिशनला 1, 2, 3, 4, 5. याचं सेकंड व्हेरिएशन ह्या पोझिशनला 1, 2, 3, 4 and 5. Release. Just आपलं पूर्ण हे करून झाल्याच्या नंतर आपल्याला जायचं आहे शवासनमध्ये. ठीक आहे, रिलॅक्स करायचं मस्त पूर्ण बॉडीला. जस्ट इथे तुम्ही 5 मिनटं देखील ह्याच पोझिशनला पडायचं, पूर्ण माइंडला फ्रेश करायचं, बॉडीला रिलॅक्स करायचं आणि नंतर आरामात उठायचं आणि आपल्या कामाला लागायचं. आता बघा, स्टेप बाय स्टेप एक्सरसाइज दाखवलेले आहेत, नक्कीच करा. आता इथे मी सांगितलं नाही की पोटाची एक्सरसाइज आहे का हाताची, कारण की प्रत्येक एक्सरसाइज आहे ना प्रत्येक भागासाठी काम करणार आहे. साईड फॅटला पण, पोटाला पण, हाताला पण, ब्रेस्टला पण, पूर्ण जिथे जिथे तुमचा फॅट आहे तिथे पूर्ण एक्सरसाइज या पूर्ण बॉडीसाठी कामं करणार आहेत. तर ह्या एक्सरसाइज आपल्याला कंटिन्युअसली करायच्या एक महिनाभर. रिझल्ट तुम्हाला एक हप्त्याच्या नंतरच बॉडी हलकी होणार, फॅट तुमचा हळूहळू कमी व्हायला तुम्हाला मदत होणार. आता इथे डाएट पण घेणं खूप आवश्यक आहे. तर माझ्या चॅनलवरती खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओ आहेतच ऑलरेडी, त्यातला तुम्ही कोणता एखादा तुम्हाला जो पण आवडेल तो तुम्ही फॉलो करायचा आणि ह्या एक्सरसाइज डेली 40-40च्या असे 2-2 राऊंड करायचे. आता कधी करायच्या, सकाळी खाली पोटाने केल्या, कोणत्या एक्सरसाइज बेस्ट असतात, वेळ नाही जेवण झाल्यावरती ॲटलिस्ट दिवसातनं तुम्ही 2 तासांनी कधीही एक्सरसाइज करू शकता, जेव्हा वेळ असेल तुमच्याकडे तेव्हा. भेटूया अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेअर करा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.